काही काही जण इथं गप गुमानी बसतात माझ्यासमोर, पण माझी पाठ फिरली की वेगळीच त्यांची चक्र सुरू होतात. त्यांना वाटतं की ह्याला काय कळतंय, पण त्यांना काय माहिती मला काय काय कळतंय. त्यामुळं माझी विनंती आहे की करायचा असेल विरोध खुलेपणाने करा, चला आपल्याला चालतंय, पण गद्दारी करून विरोध करू नका, बसून विरोध करू नका. मी मी समोर कुणी येऊ द्या, जोपर्यंत बारामतीकर माझ्या पाठीशी आहे ना तोपर्यंत कुणाच्या बाला घाबरत नाही मी. पण माझ्या बरोबर राहायचं, माझ्या बरोबर बसायचं, माझ्या बरोबर गुलुगुलू बोलायचं, मला सांगायचं इथं असं आहे तिथं तसं आहे, ह्या वॉर्डात ह्याला सांगा, त्या वॉर्डात त्याला सांगा, आणि तो काय करतो, हे नाही चालणार मला. मला सगळ्यांची सगळी इत्थंभूत माहिती आहे. आणि आता ही निवडणूक झाली आणि जिल्हा परिषद तालुका पंचायत झाली की माळेगावकरांनो पुढे साडेतीन वर्ष कुठली निवडणूक नाहीये. निवडणूक येते, खरेदी विक्री संघ येईल, दूध संघ येईल, मार्केट कमिटी येईल, त्या येतील. त्याच्यामध्ये कसं काय करायचं ते आम्ही सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन करू.